Shri Swami Samarth. Hello, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण नवरीच्या ब्लाऊजची खूप सुंदर अशी पाठीमागची बोटनेक डिझाईन पाहणार आहोत आणि तसेच बाही डिझाईनसुद्धा. तर एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला बॅकची गळ्याची डिझाईन आणि बाहीची स्लीवची डिझाईन दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तसेच ही डिझाईन खूप अगदी सिम्पल आणि सोबर आहे, दिसायला इतकी छान आणि सुंदर दिसते की तुम्हाला 100% आवडेल, खात्री देऊन सांगते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघा, हे नवरीचं शालूवरचं ब्लाऊज आहे. तर याला बोटनेक डिझाईन बनवायची आहे. तर हे अस्तर आहे, तर अस्तरवरती पहिला आपण डिझाईन बनवून घेऊया. तर इथे बघा, गळा रुंदीसुद्धा 3 इंच घेतलेली आहे आणि गळा लांबीसुद्धा 3 इंचच घेतलेली आहे, कारण इथे पाठीमागे आपल्याला बोटनेक बनवायचं आहे. तर हा बॉक्स तयार करून घेऊन इथं गोल गळ्याचा आकार काढून घ्यायचा आहे. तर ही ब्लाऊज पिसातील शिल्लक राहिलेली काठाची पट्टी घेतलेली आहे, त्याचं माप पाहून घ्यायचं आहे ती किती इंचाची आहे. तर ही आहे 3.5 इंचाची. तर तितकी पट्टी आपल्याला इथे खालच्या साईडला लावायची आहे. तर तेवढं मार्किंग करून घेऊया आणि त्याच्यावरती आपल्याला गळा बनवायचा आहे. तर इथे देखील जितकी गळा रुंदी आहे तितकं माप टाकून घ्यायचं आहे, म्हणजे 3 इंच. आणि इथे अशी पूर्ण लाईन आखून घ्यायची आहे. तर इथे बघा, डिझाईन बनवण्यासाठी 2-2 इंचाच्या अंतरावर मी पॉईंट दिलेले आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीची डिझाईन आपल्याला पाठीमध्ये बनवायची आहे. फक्त तुमच्या लक्षात येण्यासाठी मी अस्तरवरती हे आकार काढलेला आहे. तर मी कॅनव्हास पेपरवरती आकार काढून घेणार आहे आणि त्यानंतर अस्तरवरती तो आकार प्रेस करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग आपल्याला गळा बनवायचा आहे. तर इथे बघा, कॅनव्हास पेपर घेतलेला आहे, त्याच्यावरती 3 इंच गळा रुंदी टाकलेली आहे आणि त्यानंतर अस्तरवरती जी डिझाईन बनली आहे त्या डिझाईनचे आणि गळ्याच्या मधलं अंतर मोजून घ्यायचं आहे आणि तितकं अंतर इथे आपल्याला द्यायचं आहे आणि त्यानंतर मग अशी डिझाईनचा आकार काढून घ्यायचा आहे. आता हा कॅनव्हास पेपर कट करून घ्यायचा आहे आणि अस्तरवरती प्रेस करून घ्यायचा आहे. तर इथे बघा, कॅनव्हास पेपर अस्तरवरती प्रेस करून घेतलेला आहे. साडीतील ब्लाऊज पिसाचा पाठीचा भाग आणि अस्तरचा पाठीचा भाग दोन्ही एकमेकावरती ठेवून जे कॅनव्हास पेपरनं आपण डिझाईन प्रेस केलेली आहे त्याच्या साईडहून डिझाईनवरती शिलाई टीप मारून घ्यायची आहे. तर कॅनव्हासच्या आतल्या साईडला 1.25 इंच इतका कपडा राखून आपल्याला ही डिझाईनच्या भोवत्याने असं कट करून घ्यायचं आहे आणि कात्रीने सगळीकडे असं नॉचेस मारून घ्यायचं आहे. ते कोपरे असतात तिथे अगदी व्यवस्थित असे नॉचेस मारले तर डिझाईन अगदी छान अशी पलटते. आणि बघा, आता इथे मी डिझाईन पलटून घेतलेली आहे. डिझाईन पलटून झाल्यानंतर त्याच्यावरती अशी किनारटीप मारून देखील घ्यायची आहे.
तर गळ्याचा आकार आता तयार झालेला आहे. अजून थोडा तयार केल्यानंतर खूपच छान दिसणार आहे. तर बघा, वरच्या साईडला जो आपण 3 इंचाचा गळा काढला होता सुरुवातीला तो कट करून घेऊया आणि तिथं आपल्याला गोट लावून घ्यायचा आहे. त्यानंतर हे जे काठ आपण काढून घेतले होते ते इथं असे लावायचे आहे. तर अशा पद्धतीचा आपला गळा तयार होणार आहे. तर तुम्हाला दाखवते की मी काठ कशा पद्धतीने लावायचे आहे. तर काठ देखील कच्चे वगैरे दिसू नये यासाठी अगदी व्यवस्थित त्याला अस्तर वगैरे लावून मग आपल्याला हा गळा बनवायचा आहे. तर सुरुवातीला बघा दोन्हीही पाठीच्या तर सुरुवातीला पाठीच्या भागाला दोन्हीही साईडला कमरपट्टी लावून घेऊया. त्यानंतर मग आपल्याला ती काटाची पट्टी मध्ये डिझाईनच्या इथे लावायची आहे. तर पाहू शकता ही काटाची पट्टी अशी डिझाईनला लावून घेतलेली आहे. तर पाठीमागच्या साईडला बघा कुठेही कच्चं वगैरे दिसणार नाही, अशा पद्धतीने ही पट्टी आपण इथे लावून घेतलेली आहे. तर बघा खूप सुंदर असा हा पाठीचा भाग दिसत, अगदी सिंपल आणि सोबर, कुठेही काही लेस वगैरे नाही, तर खूप छान दिसत आहे. तर ह्याच ब्लाऊजची बाहीची डिझाईन देखील तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघा खूप छान असं बाहीला सुद्धा सिंपल सोबर अशी डिझाईन बनवलेली आहे आणि नवरीला देखील हे ब्लाऊज खूप छान असं आवडलेलं आहे. तर मी इथं बाहीचं कटिंग ऑलरेडी करून घेतलेलं आहे. आपली जशी नॉर्मल बाही असते त्याच पद्धतीने कटिंग करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला बाही अशी अस्तरवरती ठेवून अगदी आपण रेग्युलर ब्लाऊजला जोडतो तशा पद्धतीची बाही जोडून तयार करून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही बाही तयार करून झालेली आहे आणि असे हे चौकोनी तुकडे मी लहान मोठे कट करून घेतलेले आहेत. तर एका बाहीला असे तीन चौकोनी तुकडे करून घेतलेले आहे, म्हणजे दोन्ही बाहीसाठी 6 तुकडे. तर एक मोठा, त्याच्यापेक्षा थोडा छोटा आणि त्याच्यापेक्षा थोडा छोटा. तर मोठा तुकडा होता तो अशा पद्धतीने मी त्याची त्रिकोणी अशी घडी टाकून शिलाई टीप मारून घेतलेली आहे. तर टीप मारलेला तो त्रिकोणी तुकडा बाहीच्या तिथे वरती असा जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्याच्यापेक्षा एक छोटा चौकोनी तुकडा केला होता तो घ्यायचा आहे आणि त्याची देखील असं त्रिकोणी घडी घालून शिलाई टीप मारून घ्यायची आहे. आणि हा चौकोनी तुकडा त्या तुकड्यावरती अर्धा इंच वरती सरकून लावायचा आहे. तर बघा सगळ्यात छोटा जो चौकोनी तुकडा केला होता त्याची देखील एक त्रिकोणी घडी टाकून त्याला देखील एक शिलाई टीप मारून घ्यायची आहे. आणि तो देखील सेम त्याच पद्धतीने आणखीन अर्धा इंच एक्स्ट्रा वरती घेऊन बाहीच्या वरती जोडायचा आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान अशी ही बाही डिझाईन झालेली आहे. आता या बाहीला मणी लावल्यानंतर मी तुम्हाला याचा फायनल लुक दाखवणार आहे आणि पाठीच्या भागाचा देखील. तर इथे आता मणी लावून घ्यायचे आहेत. तर बघा बॅकला अशी मणी लावल्यानंतर खूप सुंदर असा ब्लाऊजला लुक आलेला आहे. आणि बाही देखील पाहू शकता, बाहीला देखील मणी लावल्यानंतर खूप छान अशी बाही डिझाईन दिसत होती. तर खूप छान झालं होतं हे ब्लाऊज. तर तुम्हाला ही ब्लाऊजची डिझाईन कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तसेच हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.